जसं तुमचा सकस सकस संतुलित आहार आहे, फ्युअल आहे, ते मी घेते आहे, तर त्याच्याने मला एनर्जेटिक फील होत आहे, उत्साह जास्त वाटतो, शरीर हलकं वाटतं. वजन कमी करणं हा माझा उद्देश नव्हता, मला फिट राहायचं होतं मेन. आणि माझ्या ज्या ग्रेट कोच मला ज्या लाभल्या सुप्रिया कुलकर्णी मॅडम, त्यांनी मला अतिशय सुंदररित्या गायडन्स केलं आणि त्यांनी मला प्रॉपर डाएट फॉलो करायला सांगितला, जेणेकरून माझं weight as it is maintain राहिलेलं आहे आणि ते कमीही नाही झालं आणि वाढलंही नाही. सो मला त्यांना thank you म्हणायला आवडेल. So thank you so much Supriya ma'am.
Yes, clapping करायचंय. पहा, मॅडमांनी कोचवर विश्वास.
लाईफस्टाईल चुकीची होती हे अशा डॉक्टरांची मला खरी गरज आहे. कारण काय होतं, माणूस आहे, डॉक्टर म्हणजे माणूस पहिला. माणसांना चुकीच्या पद्धती असू शकतात. चहाचा अति अडिक होणं, बाकीच्या बाबी लाईफटाईम मध्ये वेळेवरती न गोष्टी होणं. मग ह्या प्रियांका मॅमने ऍक्सेप्ट केलंय आणि त्यांनी नॉन मेडिको, जसे सुप्रिया कुलकर्णी नॉन मेडिको आहे, त्यांचं ऍक्सेप्ट केलंय, अरे हे तो करके देखेंगे हम. त्यांनी करून बघितलं आणि आज त्या आपल्या समोर सक्सेस डॉक्टर्स म्हणून त्यांनी मेसेज दिलाय की हे तुम्ही सगळ्यांनी केलं पाहिजे. So Priyanka ma'am, thank you.
नक्कीच, कारण त्यांचा अभ्यास या विषयातला जास्त आहे आणि मी त्या गोष्टीचा सन्मान करेन, कारण त्यांनी गेले कित्येक महिने त्यांनी ह्या कम्युनिटीशी त्या जॉईंट आहेत आणि त्यांना त्यातले बारकावे जास्त माहिती आहेत माझ्यापेक्षा. सो मी त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवला आणि त्या जसं सांगतील तसं मी फॉलो केलेलं आहे आणि मला ते पटलेलं आहे. That is all actually correct. म्हणजे त्याच्यामध्ये नो डाऊट की त्यात काहीच चुकीचं त्या सांगत नाहीयेत. त्या आपल्या आरोग्याचा, माझ्यासाठी, माझ्या फायद्यासाठी मला त्या सांगतायत, तर मी त्यांचं नक्कीच ऐकेन आणि ऐकत राहणार आहे. So yes, I am very happy for that and thank you so much मला बोलण्याची संधी दिली.
Yes, thank you, thank you so much Priyanka ma'am. Anita ma'am carry.
Yes, thank you madam.